महत्त्वाची बातमी येते. रणरणत्या उन्हात आता येवलेकरांना वादळी वाऱ्याचा सामना करावा लागलाय. गेल्या कित्येक दिवसापासून उष्णतेचं तापमान 40 ते 42 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलंय. गुरुवारी दुपारी अचानक 3:30 वाजेच्या सुमारास येवला तालुक्याला वादळी वाऱ्यानं झोडपलंय. शेतकऱ्यांच्या कांदापोळी उघड्यावर पडलेल्या असल्यामुळे झाकण्यासाठीही मोठी धावपळ उडाली. शेतकऱ्यांचे उभे असलेल्या डोंगळ्याचंही अल्पशः प्रमाणात नुकसान झालं. अवकाळी पाऊस येवला तालुक्यातील सातारे, जवळगे, पिंपळगाव या परिसरात कोसळताना गल्लीबोळातून पाणी वाहताना दिसलं. पूर्वीचे ज्येष्ठ नागरिक सांगायचे की अक्षय तृतीयेच्या केळ्या पाण्याने भरून काढण्यासाठी अक्षय तृतीयेच्या सणाला पाऊस नक्की येत असतो. त्याचप्रमाणे एक दिवस येऊन ठेपलेल्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर पाऊस आला असं म्हणणंही वावगं ठरणार नाही. येवला तालुक्यामध्ये भर दुपारी उन्हात पाऊस पडल्यामुळे येवलेकरांनीही आश्चर्य व्यक्त केले, तर अचानक आलेल्या वादळी वाऱ्याच्या पावसाने येवलेकरांचंही शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालंय. Star 24 Fast News Deepak Dhokale, Yeola.